माझं नाव कृष्णा लोखंडे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, गाव बोरी. मी या वर्षी, मागच्या वर्षी तुरीचे महाबीजचे बियाणे फुले तृप्ती हे वाण घेतले होते. त्याच्यासोबत महाबीजने मला ट्रायकोडर्मा आणि जैविक खते पण वापरण्यास दिले होते. मी त्याचा वापर ड्रिंचिंगद्वारे केला आणि मला त्या तुरीमध्ये वाढीमध्ये आणि फांद्यामध्ये आणि फुलात शेंगा भरपूर प्रमाणात लागल्यामुळे मला उत्पन्नात चांगली वाढ झालेली आहे. आणि 1 एकरमध्ये मला 8 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आलेलं आहे. आणि मी सांगू इच्छितो की माझ्या शेतकरी बांधवांना हे फुले तृप्ती हे वाण खूपच चांगले आहे आणि
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.